महिला सशक्तीकरणाचे ज्वलंत उदाहरण ठरत भातकुली तालुक्यातील कुंड येथील ऋतुंभरा बोंडे यांनी मोठे यश संपादन केले आहे. जिल्हा निबंधक कार्यालय amravati येथे त्यांची दुय्यम निबंधक या पदावर निवड झाली आहे. याच यशस्वी वाटचालीच्या निमित्ताने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. चला पाहूया विशेष रिपोर्ट.
अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातील ऋतुंभरा बोंडे यांनी अथक परिश्रम आणि चिकाटीच्या जोरावर दुय्यम निबंधक पद मिळवले आहे. त्यांच्या या यशस्वी प्रवासामुळे गावात आनंदाचे वातावरण आहे. त्यांच्या सत्कार सोहळ्यात अविनाश पाटील ढोके सेवा सहकारी सोसायटीचे उपाध्यक्ष उपस्थित होते. त्यांनी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित केले. यावेळी कुटुंबीय, ग्रामस्थ आणि विविध मान्यवरांनी त्यांचे कौतुक केले.
म्हणजे हे आपण म्हणू शकतो की पुरोगामी maharashtraचं एक लक्षण आहे की म महिलांना आपल्या maharashtraत म्हणजे चांगला एक चान्स दिला जातो की त्या समोर जाणार आणि त्यांचा प्रगतीसाठी त्या हातभार लावू शकणार. यामध्ये कुटुंबाचा आणि म्हणू शकतो आपण प्रगतशील मानसिकतेचा खूप मोठा हात आहे की तेव्हा महिलांना सपोर्ट करतात. आणि मला असंच म्हणायचं आहे की महिलांनी ज्या म्हणजे सर्व सांभाळून, घर सांभाळून, त्यांचे मुलं बाळं सांभाळून जे करिअर हँडल करतायत त्या नेहमी स सर्वांसाठी प्रेरणादायी राहील. त्या सर्व अशा महिलांना जागतिक महिला दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा.
हे यश केवळ ऋतुंभरा बोंडे यांचे नाही, तर त्या सर्व महिला शक्तींचे आहेत, ज्या कठीण परिस्थितीत मात करून आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतात. त्यांचे यश हे नव्या पिढीतील महिलांसाठी प्रेरणादायी आहेत. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.